नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. मित्रांनो, वैष्णवीला अगदी छळछळ करून मारलं, तिच्या अंगावर तीस जखमा उमटल्या आणि या सगळ्या पोस्टमॉर्टम मधून जे काही समोर आलेले ते अतिशय धक्कादायक आहे. डॉक्टरांनी सुद्धा सल्ला दिला होता की त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तपास अधिकाऱ्यांना सल्ला दिला होता की त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तपास करा की वैष्णवीची नेमकी हत्या झालेली आहे का ती तिनं आत्महत्या स्वतःहून केलेली आहे. कारण तिच्या अंगावर जे वळव उमटलेले होते, जे काही तिच्या अंगावर दिसलं होतं ते अतिशय धक्कादायक होतं. आणि यातच आता महत्वाचा किंवा या सगळ्या घटनेमधला वैष्णवी हगवणे प्रकरणामधला सह आरोपी निलेश चव्हाण हा फरार होता. निलेश चव्हाण पोलिसांच्या हाती लागलेला आहे नेपाळच्या बॉर्डरवरून, म्हणजे तो महाराष्ट्रातून इतक्या दूर पळून गेला होता या सगळ्या प्रकरणामुळे. परंतु या सगळ्या प्रकरणामध्ये नेमका त्याचा रोल काय होता, हा पळून का गेला होता, त्याच्याकडे असं काय आहे या प्रकरणामधलं त्याच्यामुळे तो पळून गेला होता. आणि याच कारणामुळे आता त्याला पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे आणि या पोलीस कस्टडीमध्ये आता धक्कादायक खुलासे हे झालेले आहेत. नेमकं घडलंय काय, पुढं काय आलेलं आहे हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर Mudda hakkacha या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांना विनंती आहे सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, निलेश चव्हाण हा जर सुरुवातीला म्हणजे vaishnvi hagwane प्रकरण ज्यावेळेस घडलं, वैष्णवीने ज्यावेळेस आत्महत्या केली त्यावेळेसच जर समोर आला असता तर कदाचित हे जे काही प्रकरण वाढले निलेश चव्हाण सोबतच, ते निलेश चव्हाण सोबतच हे प्रकरण वाढलं नसतं. याचं कारण म्हणजे निलेश चव्हाणनं पोलिसांसोबत सरेंडर झाला असता की माझ्याकडे असं कुठं काहीही नाही, मी काही केलेलं नाही, तर कदाचित या प्रकरणामध्ये निलेश चव्हाण सुद्धा झाकला गेला असता. परंतु निलेश चव्हाण हा पळून गेला. निलेश चव्हाण वैष्णवीची इकडे आत्महत्या झाली आणि हा पळून गेला नेपाळच्या बॉर्डरवरून पोलिसांनी त्याला पकडलेले. मुंबई, पुणे, वारजे अशा प्रकारच्या बऱ्याच ठिकाणी तो हिंडला आणि त्या ठिकाणाहून तो थेट पोहोचला उत्तर प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशहून नेपाळमध्ये. हा सगळा प्रवास त्यानं केला. मग त्याला कुठंतरी सीसीटीव्ही मध्ये पोलिसांनी दिसला आणि ज्यावेळेस हा निलेश चव्हाण पोलिसांना सीसीटीव्ही मध्ये दिसला त्यावेळेस पोलिसांनी निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीला अटक केलेली आहे. आणि यामध्ये आता करिष्मा हगवणे आणि निलेश चव्हाण यांच्यामधले संबंध काय होते तर मैत्रीचे संबंध उघडत उघडकीस आलेले आहेत. ते म्हणजे कसे, ते इतके घट्ट मैत्रीचे संबंध होते की करिष्मा हगवणे काय करायचे, निलेश चव्हाणला निलेश चव्हाणचा वापर करायचे. तर तो कशामुळे, तर निलेश चव्हाणचा वापर हा वैष्णवीला धमकावण्यासाठी वापर करायची. निलेश चव्हाणचा वापर हा वैष्णवीच्या छळामध्ये कशा प्रकारे काय करायचं आता पुढे आपण निलेश चव्हाण सोबत बसून ही मीटिंग करायची की वैष्णवीला कशा प्रकारे छळायचं, त्रास कशा प्रकारे द्यायचा, अशा प्रकारची या सगळ्या मीटिंग ह्या करिष्मा हगवणे आणि निलेश हगवणेमध्ये होत असल्याची माहिती पुढे आलेली आहे. शशांक हगवणे, लता हगवणे आणि करिष्मा हगवणे यांना आता न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. आणि यामध्ये महत्वाची गोष्ट की आता यांना जर न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे तर हे लवकरात लवकर जामिनावर सुद्धा आता बाहेर येऊ शकतात. जामिनाचा अर्ज मोकळा झालेला आहे. म्हणजे त्यांच्या वकिलांनी सुद्धा सांगितलेले आहे की आता यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे, आम्ही लवकरात लवकर याच्यावर जामिनाचा अर्ज दाखल करू आणि त्यावर सुद्धा लवकरात लवकर सुनावणी होईल आणि सुनावणी झाल्यानंतर आमचे जे काही माणसं आहेत ते लवकरात बाहेर येतील अशा प्रकारचा वकिलाचा दावा आहे. परंतु यामध्ये आता न्यायालयीन कोठडीमध्ये नेमकं काय घडतंय याकडे तर महाराष्ट्राचं लक्ष लागणारच असणार आहे. कारण वैष्णवीची आत्महत्या, वैष्णवीची हत्या या सगळ्या गोष्टीचा तपास अजून बाकी आहे आणि या लवकरात लवकर आरोपी बाहेर येऊ नयेत अशा प्रकारची लोकांची भावना आहे. तर कशामुळे भावना आहे? तर वैष्णवीला लवकरात लवकर न्याय मिळवण्यासाठी ही सगळी भावना आहे. वैष्णवी हगवण्याचं प्रकरण एवढं मोठं महाराष्ट्रामध्ये आज गाजलेलं आहे आणि या प्रकरणामध्ये या सगळ्या विलन लवकरात लवकर जर सुटतील तर वैष्णवीला नक्की न्याय मिळेल का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि वकिलांनी एक महत्वाची गोष्ट कोर्टामध्ये मांडलेली आहे, ती म्हणजे की ज्यावेळेस वैष्णवीची आत्महत्या झाली, म्हणजे वैष्णवीनं आत्महत्या केली त्यावेळेस कोणीही घरचे, त्यांच्या घरचे, वैष्णवीच्या घरचे घरी नव्हते. मग नेमके ते कुठे गेले होते, काय झालं होतं आणि हे सगळं काही आत्महत्या झाल्यानंतर ते नंतर आले आणि मग त्यांनी दरवाजा तोडला आणि मध्ये शिरले, बघते तर मग काय वैष्णवीनं आत्महत्या केली. परंतु या सगळ्यामध्ये वैष्णवी हगवणेचं बाळ नेमकं कुठं होतं त्यावेळेस आणि त्या बाळाला हे कुठं घेऊन गेले होते, कुठं दिलेलं होतं, हे सगळं महत्वाचं आहे. पुढे येणं सुद्धा महत्वाचं आहे. चौकशी अजून खोलवर जाणं महत्वाचं आहे. आणि यामुळेच लवकरात लवकर या आरोपींना जामीन न मिळावा आणि ल-, या सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, नेमकं झालंय काय, घडलंय काय, असे सुद्धा जनभावनेतून सांगण्यात येते की सगळ्यात जास्त खोलवर या प्रकरणाची चौकशी होऊन कुठंतरी वैष्णवी हगवणेला न्याय मिळाला पाहिजे.